मंडळी, जर तुम्हाला magel tyala saur krushi pump योजनेच्या माध्यमातून सौर कृषी पंप मिळवायचा असेल, अर्ज करताना लागणारे आवश्यक कागदपत्रे कोणकोणती आहेत, तसेच लाभार्थ्यांची निवड कशी केली जाणार आहे, या संदर्भात संपूर्ण सविस्तर अशी माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आपण आजच्या व्हिडिओमधून करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. या योजनेअंतर्गत अर्ज करण्याची ऑफिशियल वेबसाईट आहे, या वेबसाईटची लिंक मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत. तसेच आता आपण जाणून घेऊया की लाभार्थ्यांची निवडीचे निकष. 2.5 एकरपर्यंत शेतजमीनधारक शेतकऱ्यास 3 अश्वशक्ती क्षमतेचे पर्यंत सौर कृषी पंप, 2.5 एकर ते 5 एकरपर्यंत शेतजमीनधारकास 5 अश्वशक्ती क्षमतेचे आणि 5 एकरवरील शेतजमीनधारकास 7.5 HP 7.5 अश्वशक्ती क्षमतेचे सौर कृषी पंप देय राहील. तसेच पात्र क्षमतेपेक्षा कमी क्षमतेच्या सौर कृषी पंपाची मागणी केल्यास तो अज्ञेय राहील. जर तुमच्याकडे 2.5 एकर शेतजमीन असेल तर तुम्हाला 3 HPचे solar मिळणार आहे. जर तुमचं 2.5 एकर ते 5 एकरपर्यंत शेतजमीन असेल तर तुम्हाला 5 HPचं सौर पंप मिळणार आहे. आणि जर तुमचं 5 एकरवरील शेतजमीन जास्त असेल तर तुम्हाला 7.5 HPचा सौर पंप मिळणार आहे. तुमचे क्षेत्र मोठे असेल आणि जर तुम्हाला लहान सौर पंप मिळवायचा असेल तो देखील मिळणार आहे. पण जर तुम्ही ऑनलाईन करताना अर्ज करताना जो तुम्ही निवड असेल तेच तुम्हाला मिळेल. वैयक्तिक किंवा सामायिक शेततळे, विहीर, बोरवेल यांचे मालक तसेच बारमाही वाहणारी नदी, नाले यांच्या शेजारील शेतजमीनधारक शेतकरीसुद्धा या योजनेत पात्र राहणार आहे. ज्यांच्याकडे वैयक्तिक क्षेत्र आहेत, सामूहिक क्षेत्र आहेत, विहीर आहे, बोरवेल आहे, तसेच शेतजमिनीच्या बाजूची नदी बारामाही वाहत आहेत, त्यांना देखील या योजनेअंतर्गत अर्ज करण्यासाठी पात्र ठेवण्यात आलेलं आहे. ज्या शेतकऱ्यांकडे बोरवेल, विहीर व नदी इत्यादी ठिकाणी शाश्वत पाण्याचा स्रोत आहे याची खात्री महावितरणद्वारे करण्यात येईल. ज्या शेतकऱ्यांकडे बोरवेल, विहीर, नदी इत्यादी ठिकाणी पाणी उपलब्ध आहे की नाही याची पडताळणी महावितरणद्वारे आपल्या करण्यात येणार आहे. लाईनमनद्वारे ही पडताळणी करण्यात येणार आहे. तथापि जलसंधारण कामाच्या पाणी जिरवण्याच्या पाणी साठ्या माध्यमातून पाणी उपसण्यासाठी साधारण पंप वापरता येणार नाही. अटल सौर कृषी पंप योजना 1, अटल सौर कृषी पंप योजना 2 व मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना या योजनेचा लाभ न घेतलेले लाभार्थी शेतकरी देखील या अभियानांतर्गत पात्र असतील. अशा प्रकारे आपण जाणून घेतले की या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांचे निवडीचे निकष कोणकोणते आहेत. आता आपण जाणून घेऊया की या योजनेअंतर्गत अर्ज करताना आपल्या आवश्यक कागदपत्रे कोणकोणती लागणार आहेत. कृषी पंपासाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, जातीचा दाखला असेल तर सातबारा उतारा, सातबारा उतार्याला विहीर किंवा बोरवेलची नोंद असणे आवश्यक आहे. सातबारावर विहीर सामायिक असेल तर त्यासाठी इतर वारसाचे ना हरकत प्रमाणपत्र देखील लागणार आहे.
तसेच बँक पासबुक लागणार आहे, पासपोर्ट आकाराचा फोटो एक लागणार आहे, जवळच्या कोणत्याही शेजारीचे लाईट बिल देखील लागणार आहे. अशा प्रकारे एकूण 7 डॉक्युमेंट आपल्याला अर्ज करताना लागणार आहेत. ती वेबसाईट अजून सुरू झाली नसून ही वेबसाईट 1 ते 2 दिवसामध्ये सुरू होणार असल्याची महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे. तसेच या योजनेचा अर्ज कसा करायचा या संदर्भात आपण संपूर्ण सविस्तर असे माहितीचा व्हिडिओ बनवणार आहोत. त्यासाठी तुम्ही चॅनल आत्ता सबस्क्राईब करून ठेवा आणि साईटला येणारे बेल आयकॉन ते देखील ऑलवरती सेट करून ठेवा, कारण की जेव्हा आपण तो व्हिडिओ अपलोड करू तिची नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला येऊन जाईल. ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करायला विसरू नका. तसेच या योजनेसंदर्भाच्या आणि सरकारी योजनेसंदर्भाच्या महत्त्वपूर्ण अपडेट योजनांची माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.